नाशिक विभागीय महसूल क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धेचं शानदार पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते उद्घाटन. प्रत्येक अधिकारी कर्मचारी यांनी तणावमुक्त जीवनासाठी दिवसातील एक तास खेळासाठी द्यावा, जेणेकरून आपला दिवस चांगला जाऊन कार्यालयात देखील गतिमान प्रशासनास मदत होईल, असे प्रतिपादन राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री तथा धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांनी या प्रसंगी केले. नाशिक विभागीय महसूल क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धा 2025चा उद्घाटन सोहळा आज पार पडला. यावेळेस पालकमंत्री रावल यांच्या हस्ते धुळे जिल्हा क्रीडा संकुल येथे सदर उद्घाटन करण्यात आले. तर या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी आमदार मंजुळाताई गावित, आमदार राघवेंद्र पाटील, नाशिक विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, जळगाव जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, मिताली सेठी नंदुरबार जिल्हाधिकारी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, अर्जुन पुरस्कार विजेत्या ऑलिम्पिक धावपटू कविता राऊत, मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील, अप्पर जिल्हाधिकारी देवदत्त केकान मालेगाव, धनंजय गोगटे नंदुरबार, निवासी उपजिल्हाधिकारी नितीन गावंडे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत पवार यांच्यासह नाशिक विभागातील अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विभागीय आयुक्त डॉक्टर गेडाम यांनी सांगितले की आजच्या धकाधकीच्या जीवनात अधिकारी कर्मचाऱ्यांचे काम देखील वाढले असून त्यामुळे त्यांच्यावर प्रचंड तणाव निर्माण होतो. अशा क्रीडा स्पर्धेमुळे त्यांच्यातील तणाव दूर करण्यास मदत होणार असून यामुळे या 3 दिवसीय स्पर्धेत सर्वांनी सहभागी होऊन क्रीडा स्पर्धेचा आनंद घ्यावा. खेळात जय पराजय होतच असतात, परंतु प्रत्येकाने खिलाडू वृत्ती जोपासली पाहिजे, असे देखील आवाहन या ठिकाणी प्रवीण गेडाम, नाशिक विभागीय आयुक्त यांनी केले. तर जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी सांगितले की नाशिक विभागीय महसूल क्रीडा स्पर्धेत प्रत्येक खेळाडू वर्षभरात केलेल्या तयारीचा या क्रीडा स्पर्धेत कस लागतो. या स्पर्धेच्या माध्यमातून राज्यस्तरीय स्पर्धेसाठी नाशिक विभागाची एक चांगल्या टीम निवड होणार असून त्यामुळे प्रत्येक खेळाडूने आपली चांगली कसब दाखवून क्रीडा स्पर्धेत चांगली कामगिरी करावी. तसेच महसूल कर्मचाऱ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी सायंकाळी 7 ते 10 दरम्यान सांस्कृतिक कार्यक्रम देखील होणार असून त्याचा देखील लाभ घ्यावा, असे देखील त्यांनी आवाहन केले. सुरुवातीला या ठिकाणी ध्वजारोहण करण्यात आले. तदनंतर क्रीडा ज्योत प्रज्वलित करण्यात आली. त्यानंतर अहिल्यानगर विभागीय आयुक्त कार्यालय, नाशिक, जळगाव, नंदुरबार, नाशिक, धुळे या नाशिक विभागातील पाचही जिल्ह्यातील उत्कृष्ट पथसंचलन करण्यात आले. तर मान्यवरांच्या हस्ते स्पर्धेचे स्मरणिकेचे प्रकाशन करण्यात आले व कविता राऊत यांनी खेळाडूंना शपथ दिली.
मान्यवरांच्या हस्ते हवेत रंगीबिरंगी फुगे सोडून स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आले. यावेळी 100 मीटर धावण्याच्या स्पर्धेत मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडल्या. तर या स्पर्धेत पुरुष गटात अहिल्यानगर येथील महेश निकम यांना प्रथम क्रमांक, नाशिक द्वितीय क्रमांक बालकृष्ण कुमार, तृतीय क्रमांक अहिल्यानगर अनिल पठारे यांना देण्यात आले. तर महिला संघात प्रथम क्रमांक धुळे येथील पूनम चौरे, द्वितीय क्रमांक नाशिक वैशाली सहारे, तृतीय क्रमांक अहिल्यानगर रुपाली बडे या जिल्ह्यास पालकमंत्री रावल यांच्या हस्ते पारितोषिक देऊन प्रदान करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी जितेंद्र सोनवणे, पूनम बेडसे यांनी केले. तर आभार प्रदर्शन निवासी उपजिल्हाधिकारी नितीन गावंडे यांनी केले. तर यावेळी नाशिक विभागातील 650 पेक्षा जास्त खेळाडू, विविध विभागाचे अधिकारी, कर्मचारी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमच्या नाशिक महसूल विभागीय क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धा मोठ्या उत्साहाने, एकनिष्ठेने व प्रामाणिकपणाने पालन करू. आपल्या विभागाचा विविध क्रीडा खेळाचा गौरव वाढवत राहील असे प्रयत्न करू.
महाराष्ट्र राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री व या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय जयकुमार रावल साहेब, विभागाचे विभागीय आयुक्त डॉक्टर गेडाम साहेब, या विभागाचे, या जिल्ह्याच्या आमदार नुकत्याच इथनं त्यांच्या कार्यक्रमासाठी त्यांना जावं लागलं, त्यामुळे मंजुळाताई गावित मॅडम, आमचे दुसरे आमदार भदाने साहेब, या कार्यक्रमासाठी आवर्जून आमच्या कार्यक्रमाला उपस्थित झालेल्या राऊत मॅडम, कुटुंबातला अतिशय दिवाळी ज्याला आपण म्हणतो असा हा क्षण. दरवर्षी आपण या कार्यक्रमाची वाट बघत असतो. प्रत्येक खेळाडू हा आपल्यामध्ये झालेल्या वर्षभरात केलेल्या त्यांनी प्रगतीचा या निमित्तानं त्यांचा कस लागतो आणि खऱ्या अर्थानं याच स्पर्धेच्या माध्यमातून आपण आपल्या राज्याची जी काही नाशिक विभागाची जी टीम आहे त्या टीमची आपण या ठिकाणी निवड करणार आहोत. त्याच्यामुळे प्रत्येक खेळाडूंनी अतिशय आपल्याकडच्या असलेल्या सर्व कलागुणांना आपल्या वृद्धिंगत करून या निमित्तानं आपल्यातलं जे जे काही चांगलं आहे, ज्या ज्या काही चांगल्या कला आहेत, त्या कलाचं प्रदर्शन देखील करावं. या कार्यक्रमासाठी नुसती त्याच्यामध्ये आपले खेळाडू नाही आहेत, तर सर, याच्यामध्ये आमच्या सांस्कृतिक स्पर्धा देखील आहेत. संध्याकाळी प्रत्येक जिल्ह्याला त्यांचे 45 मिनिटं दिले जातात आणि त्याच्यामध्ये त्यांच्याच खेळाडूंमध्ये असलेले चांगले कलागुण, त्याच्यामध्ये नर्तन असू दे, गायन असू दे, डान्स असू दे, वेगवेगळ्या पद्धतीचे जेवढे काही कलागुण आहेत त्यांचं देखील आपण या सांस्कृतिक स्पर्धेच्या निमित्तानं संध्याकाळी 7 ते 10 या कार्यक्रमाचं आपण आयोजन केलेलं असतं. त्याच्यासाठीच हा स्टेज सुद्धा आम्ही तयार केलेला आहे. तर त्याच्यामध्ये देखील आपल्याला अतिशय चांगलं प्रदर्शन आपल्याला या ठिकाणी करता येईल. आज आपण आता अतिशय चांगलं संचलन या ठिकाणी केलं. संचलनाचा निकाल देखील तात्काळ आता जजेसच्या माध्यमातून तयार होऊन त्याचा देखील निकाल आत्ताच लगेचच घोषित करण्यात येईल. आणि या निमित्तानं एक आपण एक 100 मीटरची दौड जी आपण ठेवलेली आहे, त्याचं देखील उद्घाटन माननीय पालकमंत्री महोदय या ठिकाणी करतील. मी या निमित्तानं सर्वच खेळाडूंना शुभेच्छा देईन.
जास्त मी बोलणार नाहीये. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि सरांनी सांगितलं की धुळ्याला चॅम्पियनशिप करायची, पण मी नाशिककरांना आवाहन करेल की आपण नाशिकच्या प्रत्येक ऑलिम्पिकमध्ये पार्टिसिपेशन पाहतोय, तर नाशिक पक्का चॅम्पियनशिपसाठी लढेल. शुभेच्छा देते. धन्यवाद.
मंजुळाताई गावित मॅडम आणि राघवेंद्र पाटील साहेब, उपस्थित आंतरराष्ट्रीय पदक विजेते धावपटू श्रीमती कविता राऊत तुंगार, जिल्हाधिकारी धुळे श्री पापळकर साहेब, इतर सर्व जिल्हाधिकारी, महसूल अधिकारी, इतर सर्व विभागाचे अधिकारी, उपस्थित माझे सर्व सहकारी पत्रकार आणि बंधू भगिनींनो, पापळकर साहेब म्हटले की आमचा छोटा जिल्हा आहे वगैरे वगैरे, तर मी आवर्जून सांगू इच्छितो की जिल्हा जरी छोटा असला तरी तुमचं मन फार मोठं आहे. त्याच्यामुळे त्याचा कुठल्याही पद्धतीने छोट्या मोठ्या काय अडचणी असतील, इतके मला वाटते 650-700 कर्मचारी आणि कलावंत जे सरकारी कामकाज करतात एरवी आणि वेळ काढून आपल्या क्रीडा आणि सांस्कृतिक प्रदर्शन, त्यांच्या सोयी सुविधामध्ये काही कमी जास्त झालं असेल तर ते नक्कीच कमी जास्त काही मांडणार नाही. त्याच्यामुळे पापळकर साहेबांनी त्याबद्दल निश्चिंत राहावं. फक्त त्यांना सहजासहजी चॅम्पियनशिप मिळेल असंही मला वाटत नाही. बाकीचे पण 5 संघ आहेत, ते चांगल्या पद्धतीने निश्चित टफ फाईट, होस्टला ॲडव्हान्टेज असतो तरीही जोरात मिळणार आहे. तुम्ही याच्यापूर्वी पण खूप मोठी मॅरेथॉन आयोजित केली होती. मी दुर्दैवाने विभागात नसल्यामुळे त्यावेळेस येऊ शकलो नाही, पण तुमची आयोजन क्षमता खूप जास्त आहे आणि त्याच्यामुळे हा पण कार्यक्रम आपला 3-4 दिवसाचा खूप चांगला होईल याची मला शाश्वती आहे. काल परवा मी एक व्हिडिओ बघितला, फॉरवर्ड आला होता व्हॉट्सअपवर, त्याच्यात 2 संघांची क्रिकेट मॅच संपली होती, मला वाटते धुळे किंवा नाशिक असेल, आणि त्याचा तो जल्लोष बघायला मिळाला. तसाच जल्लोष प्रत्येक सामन्यानंतर बघायला मिळेल आणि तुमची ऊर्जा बघायला मिळेल याची मला निश्चित खात्री आहे. मला आठवते की मी प्रोबेशनसाठी अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये रुजू झालो होतो 2003 साली आणि तिथे मी महसूल विभागाचा माझा पहिला अनुभव जो आहे की काय करतात नक्की ते बघायला शिकायला मिळालं. आणि कुठले तरी अधिकारी होते तहसीलदार, आणि ते संध्याकाळी मग खूप वेळ बसायचे, मग संडेला सॅटर्डेला बसायचे. मग म्हटलं तुम्ही असं का काम करता? तर म्हणे साहेब ते ऑफिसच्या वेळेमध्ये काही काम होत नाही, ह्याच वेळेस काम करावं लागतं. म्हणजे विभागावरती येणारा जो ताण आहे तो इतका जास्त असतो की अधिकारी कर्मचाऱ्यांना वाटतं की सर 10 ते 5 आपलं जे काही फोन येतात, माहिती मागवतात, अहवाल मागवतात. म्हणजे असं बरेच वेळा होतं की संध्याकाळी 5 वाजता पत्र येतं, 6 वाजता 7 वाजता, की उद्या सकाळी 11 वाजता मीटिंग आहे, उलट टपाली माहिती पाठवा, अर्धे लोक तोपर्यंत घरी गेले असतात. त्याच्यामुळे अशा पद्धतीने हे काम करण्याचे जे स्ट्रेसफुल वातावरण आहे त्याच्यामधून हे वर्षातले 2-3 दिवस या स्पर्धा आयोजित होणं हे एक प्रकारे मला वाटतं जसं मोबाईलला चार्जिंग करणं आवश्यक असतं दिवसातून, तसे वर्षातून फक्त एक वेळा होतं आणि त्या दृष्टीने या स्पर्धा खूप महत्वाच्या आहे. डिपार्टमेंट खूप हायरार्कीचं आहे, म्हणजे त्याच्यात उतरंड आहे खूप मोठी, जिल्हाधिकाऱ्यांपासून कोतवाल किंवा महसूल सेवकांपर्यंत. पण एक आनंदाची बाब अशी बघायला मिळाली तर मी स्मरणिकेचं आता प्रकाशन झालं, त्याच्यामध्ये महसूल मंत्र्याचे पण शुभेच्छा संदेश आहे आणि कोतवालाचा पण शुभेच्छा संदेश आहे. त्याच्यामुळे एका प्लॅटफॉर्मवरती सर्वांना एका पातळीवर आणण्याची हे 2-3 दिवस आपल्याला मिळणार आहे. त्याच्यामुळे थोडासा प्रोटोकॉल वगैरे विसरून एखाद्या तलाठी किंवा कोतवालाला वाटलं, म्हणजे आता महसूल अधिकारी किंवा वर्ग 3 आणि 4च्या की एखाद्या कबड्डीच्या सामन्यात उपजिल्हाधिकाऱ्याचे किंवा तहसीलदाराचे पटकन पाय ओढून आपल्याकडे पकडून ठेवावे, हे 3च दिवस आपल्याला आहे, बाकीचे 362 दिवस पुन्हा काम करायचं आहे. त्याच्यामुळे आपलं हे जे काही 3 दिवस आहे याच्यामध्ये खूप आपण एन्जॉय केलं पाहिजे. मी कुठल्या संघाने जिंकला, धुळेच्या कलेक्टर साहेबांना वाटतं धुळ्याचा जिंकावा, मला पण एक आनंद असा आहे की सगळ्या जिल्ह्यामध्ये हजारोच्या संख्येने महसूल अधिकारी कर्मचारी आहेत, मीच जिंकणार आहे. कुठलाही पक्ष जिंकला, कुठलाही बघा आता तुमच्यासोबत बसलो की तोंडात शब्द पक्ष आला, माझ्या ऑफिसमध्ये 100-200 कर्मचारी आहेत, जे बाकी सगळ्या जिल्ह्यात हजारोनी कर्मचारी आहेत, पण माझ्या ऑफिसची पण टीम तितकीच मोठी आहे, याचाही मला आनंद आहे. तर कुठलाही संघ जिंकला तर इनडायरेक्टली मला आनंदच आहे. त्याच्यामुळे बाकीच्या कुठल्याच जिल्हाधिकाऱ्यांना तो ॲडव्हान्टेज नाही. तरी मी सर्वांना खूप शुभेच्छा देतो. येणारे 3 दिवस खूप आनंदाचे राहतील आणि त्याच्यानंतरचे पुन्हा 365 दिवस आपल्याला जनतेच्या सेवेत रुजू व्हायचं आहे. आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
मी नम्रपणे जाहीर करतो. ही संधी धुळे जिल्ह्याला मिळाली आणि अत्यंत आनंद आणि उत्साहाचं वातावरण आपल्या या कार्यक्रमामध्ये मला दिसतोय. आज दिवसही चांगला आहे, कडक ऊन नाही आहे, खूप थंडीही नाही आहे, त्यातलं मधलं आनंदाचं वातावरण आहे. खरं तर फिट इंडिया ही हिट इंडिया हे असं देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेबांनी जाहीर केलं आणि खऱ्या अर्थाने पूर्वीपासून असणारा क्रीडा याला थोडा वेग आलेला आहे. आपल्याला माहिती आहे की धुळे जिल्ह्यामध्ये सतत आम्ही काही ना काही कार्यक्रम घेत असतो. मध्यंतरी आमच्याकडे एक मोठा सांस्कृतिक कार्यक्रम झाला, कैलाश खेर आले होते. त्याच्यानंतर आमच्याकडे 31,000 लोकांनी धुळे मॅरेथॉन ही आता आयकॉनिक झालेली आहे. दूरदूरून वेगळ्या वेगळ्या राज्यामधनं देखील लोक त्याच्यामध्ये भाग घेतात आणि 31,000 लोक त्यांनी या मॅरेथॉनमध्ये भाग घेतला होता. आणि तिसरा हा एक सुंदर विभागीय कार्यक्रम होतोय. जिल्ह्याचं प्रशासन अत्यंत सज्ज आहे. हे जरूर आहे की आपला देश जितका वेगाने आर्थिक ताकद बनतोय तितक्याच वेगाने अनेक रोगराईसुद्धा आपल्या देशामध्ये जात. मग हायपरटेन्शन असेल, डायबिटीज असेल, अशा अनेक गोष्टी आपल्या जीवनामध्ये येतच आहेत आणि देशामध्ये अनेक लोक आजारी देखील होतात. आणि याला जर आपल्याला तोड द्यायची असेल तर सातत्याने तब्येतीकडे, व्यायामाकडे लक्ष दिलं पाहिजे. मी सुद्धा मागच्या 4-6 महिन्यापासून निवडणुकीमध्ये व्यस्त असताना बऱ्याच गोष्टीतून मागे राहून गेल्या किंवा तुटून गेल्या सवयी, त्या पुनर्जीवित करण्याचा मी प्रयत्न करतोय. म्हणून मला असं वाटतं की 24 तासामधनं 1 तास हे आपल्या आरोग्यासाठी आपण दिलंच पाहिजे आणि दिलं नाही तर पश्चातापाशिवाय दुसरं काय आपल्याला राहणार नाही. म्हणून या ज्या क्रीडा स्पर्धा असतात, एक प्रकारे आपल्याला या सगळ्या गोष्टींना पुन्हा रुटीन लागण्यासाठी आपल्याला त्या दरवर्षी येत असतात. मला आनंद आहे की ज्या प्रकारचं संचलन आपण केलं, मी आठवण करतो, मलाही उत्सुकता होती आमची टीम कशी करेल, कारण त्यांचं प्रॅक्टिस आहे का नाही, परंतु सुंदर आपण संचलन केलं. प्रत्येक टीमची प्रॅक्टिस होती. मला वाटतं काही महिने काही दिवस आपण या सगळ्या प्लॅनिंगमध्ये आपण घेतलेलं आहे. त्याचबरोबर पापडकर साहेब म्हटले बा संध्याकाळी सांस्कृतिक कार्यक्रम होणार आणि प्रत्येकाला 45 मिनिटं दिलेत, म्हणजे काही ना काही तयारी प्रत्येकाची असेल. शक्य झालं तर मी येईल, नाही तर मग आपल्याला व्हिडिओवरनं लाईव्हवर पाहिल की कसे कसे आपले कार्यक्रम चालू आहे, कोणाकोणामध्ये काय काय कलाकार तुमच्या ऑफिस आजच्या पलीकडे आहेत, ते सुद्धा महत्त्वाचं आहे. मी मनापासून आनंद व्यक्त करतो की एक तणावमुक्त जीवनसाठी, एक डिसिप्लिन जीवनसाठी या स्पर्धा महत्त्वाच्या आहे. खरं तर धुळे जिल्ह्यामध्ये जे आनंद आहे, जसं देशामध्ये 12 वर्षानंतर कुंभ येत असतो, तसं 10 वर्षानंतर आम्हाला ही संधी मिळत असते आणि म्हणून धुळ्याच्या लोकांनी खूप त्याच्यामध्ये प्रयत्न केले. मी आमदारांचं मनापासून अभिनंदन करेल की त्यांनी आपल्या आमदार निधीमधनं निधी देण्यासाठी फार अवघड काम असतं, पण एका शब्दावर आपण सगळ्यांनी निधी दिली. आपलं मनापासून आभार व्यक्त करतो. आमचं धुळे बँड तर जोरदारच आहे. कुठल्याही कार्यक्रममध्ये त्याचं वातावरण कसं तयार करायचं ही आमची बँडची क्षमता आहे. त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. खरं तर आपल्या सगळ्यांना आपल्या देशाने चॅलेंज स्वीकारलं आहे की जगाचे पॉवरफुल देश जे पूर्वीच्या काळामध्ये म्हणायचे की ऑलिम्पिक्सला आम्ही होस्ट करणार, तसं भारताने आता ठरवलं आहे की 2036मध्ये ऑलिम्पिक्स आपल्या देशामध्ये होणार आहे आणि त्याच्यासाठी आपली सगळ्यांची तयारी सुरू झाली.
हा भाऊ.
ही जी खरेदी आहे ही केंद्र सरकारच्या माध्यमातून होत असते. त्याच्यामध्ये नाफेड आणि NCCF ही खरेदी करत असते. या दोन संस्थेच्या माध्यमातून जवळपास आम्ही 562 केंद्रावर ही खरेदी होत होती. 5,11,667 शेतकऱ्यांना या योजनेच्या माध्यमातून त्यांच्याकडनं जवळपास 5.25 लाख शेतकऱ्यांकडनं सोयाबीन खरेदी आत्तापर्यंत झाली. 11,21,385 टन आत्तापर्यंतची खरेदी झाली आणि सगळे गोडाऊन भरलेले आहेत. त्याचबरोबर आम्ही मागणी केलेली आहे की खरेदी अजून वाढवावी. त्याचबरोबर याच्यानंतर आता तूरचं सीझन झालं आहे. तूरचे शेतकरीसुद्धा आमची खरेदीचं प्लॅनिंग करा हे करतात. ते तूर संपत नाही तितक्यात चना येणार आहे. म्हणून साऱ्या शेतकऱ्यांना आणि सगळे वेगवेगळे पिकवणाऱ्या शेतकऱ्यांना आपण न्याय देण्याचा प्रयत्न करतोय. CCIनी कॉटनची खरेदी ते पुन्हा कापसाची खरेदी वेगाने सुरू केली आणि ते लोकांनी जवळपास 10,000 कोटीचा कापूस महाराष्ट्रामध्ये विकत घेतला आहे. अजून कापूसची प्रक्रिया वेगाने मुख्यमंत्र्यांच्या सूचनेनुसार त्यांचं चालणार आहे.